आपली शेतकऱ्याची हाक माऊली, आपली बळीराजाची हाक कोणी ऐकायला पाहिजे? शासन आणि शासन आणि प्रशासन.
सरकारने.
हा, त्यांच्यावरच आहे आता आमचे हाक ऐका म्हणून. हो.
बरोबर आहे.
हो. हा, शासन तुम्ही, प्रशासन तुम्ही, हा, बळीराजाची हाक ऐकाना, बळीराजाची हाक ऐकाना,
बळीराजाची हाक ऐकाना, बळीराजाची हाक ऐकाना.
हे शासन तुम्ही, प्रशासन तुम्ही, शासन
तुम्ही, प्रशासन तुम्ही.
शेतकऱ्याची हाक ऐकाना, शेतकऱ्याची हाक ऐकाना.
शेतकऱ्याची हाक ऐकाना, शेतकऱ्याची हाक ऐकाना.
कष्टकऱ्याची हाक ऐकाना, कष्टकऱ्याची हाक ऐकाना.
शेतकऱ्याची हाक ऐकाना, शेतकऱ्याची हाक ऐकाना.
हो. शेतकऱ्याची हाक, कष्टकऱ्याची हाक सरकार ऐकायला तयार नाही, पण सध्या शेतकऱ्याची काय परिस्थिती बघा. काय सांगू दादा शेतकऱ्याची कथा, जगाव की नाही हद्द झाली आता. अशा परिस्थितीत शेतकरी आलेला आहे. का मालाला भाव नाही, कर्ज सांगा कसं फेडू आता, अशी परिस्थिती झाली. म्हणून काय करायचंय, आपली हाक शासनापर्यंत गेली पाहिजे. शेतकऱ्याची हाक ऐकाना, हे शासन तुम्ही, प्रशासन तुम्ही, हे शासन तुम्ही, प्रशासन तुम्ही, या कष्टकऱ्याची हाक ऐकाना, कष्टकऱ्याची हाक ऐकाना. हो. आजची परिस्थिती काय बघा.
हा.
आजची परिस्थिती काय, शेतकऱ्याच्या खिशात पैसा नाही राहिला.
नाही, नाही.
कुठं गेला बघा. खत फवारणीचा खर्च खूप झाला.
होय.
त्यात आता दिवाळी दसरा जवळ आला.
होय.
बघा बरं का, आजची कंडिशन काय.
हा.
शेतकऱ्याचे खत फवारणीला खर्च खूप झाला, त्यात आता दिवाळी दसरा जवळ आला. आता बघा, शेतकऱ्याच्या खिशात काही नाही, शेतकरी म्हणतो काय?
हा.
कपडे कसे घेऊ लेकरा बाळाला, फाटका माझा खिसा तोही गळाला.
होय.
बळीराजाची हाक ऐकाना. शेतकऱ्याची.